नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. मस्त आता कडाक्याची थंडी पडते आणि कडाक्याच्या थंडीमध्ये उबदार गरमागरम पातळ असं काहीतरी आपल्याला जेवणाबरोबर भाकर चुरून खायला म्हणा किंवा वापरत्या भाताबरोबर अशी आमटी म्हणा, तर सगळ्यात उत्तम पौष्टिक आणि शरीराला एकदम ऊब देणारी आमटी म्हटलं तर उडदाची आमटी. आज आपण रेसिपी बघणार आहे सविस्तर कृतीसह. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. उडदाची आमटी बनवताना इथे ज्या डाळीला साल असते, पूर्ण साल असलेली डाळ आपल्याला इथे घ्यायची आहे. एक वाटीभर डाळ मी इथे घेतलेली आहे. त्यानंतर ना आपल्याला ही डाळ चांगली 4-5 पाण्याने चोळून चोळून धुवायची, कारण डाळ काळी पण असते आणि दुसरी गोष्ट म्हणजे डाळी करून ठेवलेल्या असतात, त्यामुळे धूळ वगैरे त्यावरती बसलेली असते, त्यामुळे चांगली धुवून घ्यायची, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. कुकरच्या डब्यामध्ये तुम्ही शिजायला लावू शकता किंवा डायरेक्ट तुम्ही शिजायला कुकरमध्ये सुद्धा लावू शकता. कुकरमध्ये पहिलं पाणी ठेवून घेतलेलं आहे. डाळ शिजवताना कुकरमध्ये पाणी जरासं जास्त ठेवायचं नेहमीपेक्षा, कारण उडदाची डाळ शिजायला थोडासा वेळ जास्त लागतो. एक चमचाभर मी मीठ घातलेले आहे. मीठ घातल्यामुळे काय होतं, डाळ जी असते ना ती चिकट अजिबात होत नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे पटकन शिजली जाते. तिसरी गोष्ट म्हणजे डाळीमधला जो अळणीपणा असतो तो पूर्ण कमी होतो. डाळ आपण शिजायला लावलेली आहे. प्रत्येक ठिकाणी उडदाची आमटी बनवण्याची पद्धत जी असते ना ती वेगळी असते. उडदाच्या आमटीला काही ठिकाणी उडदाची आमटी म्हणतात, काही ठिकाणी घुटंसुद्धा म्हटलं जातं, उडदाचं घुटं असं म्हटलं जातं. तर इथे आपण हिरवी आमटी बनवून घेणार आहे, जी तुम्ही सूप म्हणून सुद्धा पिऊ शकता, भाताबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर आवर्जून तुम्ही खाऊ शकता. आलं, लसूण, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता आणि जिरी याचं वाटण ह्या आमटीला करायचं. बाकीचा कोणताच आपण मसाला इथे वापरणार नाही. हिरव्याच वाटणातली इथे आपण आमटी बनवते. सगळ्यात पहिलं काय करायचं आहे, आपण बाकीच पहिलं जे आपण मिरचीचं आलं लसणाचं वाटण करून घेतलं आणि सगळ्यात शेवटी आपल्याला कोथिंबीर घालायची. म्हणजे काय होतं, कोथिंबीर जी आहे ती काळी अजिबात पडत नाही. थोडंसं पाणी घातलं आणि मग इथे वाटून घेतलेलं आहे. तोपर्यंत ना आपली डाळ इथे शिजून झालेली आहे. 7-8 शिट्ट्यांमध्ये डाळ चांगली शिजली जाते. फार फार तर 10 शिट्ट्यांपर्यंत एकदम गरगोट होईपर्यंत डाळ इथे शिजली जाते. पूर्ण कुकर गार झाल्याशिवाय डाळ कुकरमधनं बाहेर अजिबात काढायची नाही. पूर्ण गार झाला की मग डाळ इथे आपल्याला काढून घ्यायची. आता इथे काय करायचं आहे, मी पहिली जेव्हा आमटीची रेसिपी दाखवली तेव्हा मी मिक्सरला थोडीशी डाळ फिरून घेतली होती, पण आज आपण मिक्सरला फिरून नाही घेणार, तर फक्त चमच्याने आपण इथे डाळ चांगली घोटून घेणार किंवा रवीने तुम्ही ती घुसळून घेऊ शकता.
त्यानंतरनं काय करायचं आहे, कढईमध्ये 2 पळ्या तेल घातलेले आहे. जिरी आणि मोहरीचा तडका नक्की आपल्याला ह्या आमटीला इथे द्यायचा आहे. हिंग मात्र आवर्जून घालायचं, विसरायचं नाही. कढीपत्ता घातलेला आहे आणि हळद घातलेली, बास, याच्यापेक्षा आपल्याला दुसरं काहीही यामध्ये घालायचं नाही. हिरवं जे वाटण करून घेतलेले आहे ते आपल्याला यामध्ये घालायचं आणि हे वाटण आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. वाटण कच्चं अजिबात ठेवायचं नाही आहे. शक्यतो उडदाची आमटी म्हटलं की त्यामध्ये बाकीचा कोणताही मसाला घातला जात नाही. खोबरं, कांदा, टोमॅटो काहीच घातलं जात नाही. अगदी या पद्धतीने वाटण करून जर तुम्ही उडदाची आमटी बनवली तर अगदी सगळे सूप म्हणून सुद्धा आमटी पिऊन टाकतील, इतकी ती छान लागते. मसाला चांगला परतून घेतला की आपल्याला त्यामध्ये गोटून घेतलेली डाळ घालायची आहे, थोडंसं पाणी घालायचं आहे, कोथिंबीर घालायची आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि आमटी चांगली हलवून घ्यायची. दिसत असेल तुम्हाला आमटीला कलर जो आहे तो अगदी हिरवागार आलेला आहे. मस्त असा कलर आपला इथे आमटीला आलेला आहे. आमटीला एक पहिली जी उकळी असते ती चांगली दणदणून घ्यायची. आमटी फेसळते तेव्हा आपल्याला आमटी चांगली हलवून घ्यायची, म्हणजे वरचा जो फेस आलेला आहे आमटीला तो पूर्ण मुरून जातो. आणि त्यानंतर आपल्याला 7-8 मिनटं बारीक गॅस करून आमटी तशीच उकळती ठेवायची. छान अशी आपली हिरवीगार आमटी इथे बनवून तयार झालेली आहे. थंडीचे दिवस चालू झालेले, हिवाळा चालू झालेला आहे आणि हिवाळ्यामध्ये शरीराला अगदी पौष्टिक उबदार म्हणून सुद्धा तुम्ही ही उडदाची आमटी बनवू शकता.